हॅलो फ्रेंड्स, कसे आहात तुम्ही? I hope तुम्ही सगळे सुखी आणि स्वस्थ असाल. मी दीपाली तुमचं मनापासून स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे @Deepali_Randive. आणि फ्रेंड्स, काल आम्ही रेशन भरलं होतं आणि ते रेशन मला ह्या डब्यांमध्ये भरून ठेवायचं होतं. पण त्या अगोदर मी विचार केला की हे सगळे डबे जे आहेत ते घासून घ्यावं लागतील, कारण ऑलरेडी एक महिना झालेला आहे हे डबे घासले नव्हते. आणि हे किचनमध्ये पोटमाळ्यावरती हे डबे आहेत, त्यामुळं म्हणजे काही फोडणी वगैरे दिली भाजीला वगैरे तर हे सगळे तेलाचे डाग वगैरे ह्या म्हणजे थर तेलाचा ह्या डब्यांवरती साठलेला असतो आणि यामुळे हे डबे थोडेसे घाण दिसायला लागलेत. आणि हे डबे तर काय आपल्याला म्हणजे सारखं सारखं क्लीन करता येत नाही. जेव्हा म्हणजे रॅशन पूर्णपणे संपतं त्या टायमालाच आपल्याला हे रेशनचे डबे वगैरे घासायला म्हणजे थोडंसं सोपं जातं. कारण एनी टाईम जर आपण रेशनचे डबे जर घासायला प्रयत्न केला तर त्यामध्ये रेशन फुल भरलेलं असतं, त्यामुळे हे एवढं सगळे डबे खाली करून पुन्हा घासायला घ्यायचं थोडंसं अवघड जातं. त्यामुळं मी अशाच टायमामध्ये हे असे डबे वगैरे घासायची कामं करते, ज्या टायमामध्ये डबे आपले रिकामे झालेले असतात ऑलरेडी. आणि म्हणजे 50% डबे तर रिकामे झालेले असतात आणि 50% थोडंसं सामान असतं, तर ते आपल्याला काढायला काही म्हणजे एवढं अवघड होत नाही. आणि आता इथे मी घरातले जेवढे काही डबे आहेत, म्हणजे ते मोठे डबे असो किंवा अगदी म्हणजे छोटेसे डबे डब्बी वगैरे ती सुद्धा असो, ते मी सगळे इथे घासून घेणार आहे. कारण सगळ्या जेवढ्या डब्यामध्ये भरण्यांमध्ये सामान भरायचं आहे रेशनचं, तेवढे सगळे डबे मी घासून घेणार आहे. त्यामुळं अगोदर मी मुलांची तयारी वगैरे केली, सगळी घरातली डेली बेसिकचे जे कामं असतात ते पूर्ण उरकून घेतले, म्हणजे कपडे धुणं, लादी पुसणं, भांडे घासणं हे सगळं उरकून घेतलं आणि त्यानंतर जेवण वगैरे केल्याच्या नंतर मी हे काम सुरुवात केलं. कारण एकदा जर असे कामं जर आपण एकदा सुरुवात केली तर मग याला भरपूर वेळ जातो. त्यामुळं आपलं म्हणजे जेवण वगैरे पण करणं गरजेचं असतं आणि मुलांचंसुद्धा तयारी वगैरे बाकी राहते. त्यामुळं मी सगळी कामं झाल्याच्या नंतर मी दुपारच्या टायमाला हे कामं काढलेले आहेत आणि निवांत वेळ असतो, त्यामुळं आपण एकदम व्यवस्थित अशी क्लिनिंग करू शकतो ह्या टायमाला. आणि मी एकदम म्हणजे किचनमधले जेवढे भांडे आहेत तेवढे सगळे काढणार नाही, फक्त इथे रेशनचे डबेच फक्त मी घासून घेणार आहे. बाकी इतर मांडणीवरचे भांडे वगैरे मी घासत नाही, कारण ऑलरेडी माझी मांडणी छोटीशी आहे आणि त्यामध्ये मी जेवढे मोजकेच भांडे ठेवलेले आहेत, जास्ती काही पसारा वगैरे मांडलेला नाही. त्यामुळं माझे तसं तर माझे भांडे सगळे जे आहेत ते रोजच्या रोज घासल्या जातात, कारण रोज ते वापरात येतात आणि ते रोजच्या रोज घासल्या जातात. त्यामुळं जास्ती काही मांडणीवरचे भांडे घाण नाहीत माझे. त्यामुळे आता इथे मांडणीवरचे भांडे वगैरे मी नंतर बघेन, अगोदर हे रेशनचे डबे घासून घेते.
आणि आता हे रेशनचे डबे जर वॉश बेसिनमध्ये उभं राहून घासायचं म्हणलं तर खूप हार्ड जातं आणि त्यामुळं म्हणजे खूप थकवा वगैरे जाणवेल आणि एखाद्या वेळेस म्हणजे आजारी पण पडू शकतं माणूस, कारण एवढे मोठे भांडे जर एवढी जास्ती प्रमाणात भांडे जर उभं राहून कंटिन्यू जर घासायचे म्हणले तर माणूस आजारी पडत असतं. त्यामुळं मी हे सगळे भांडे जे आहेत ते इथं बाथरूममध्ये घासून घेणार आहे. आणि बाथरूम ऑलरेडी माझं क्लीन असतं, रोजच्या रोज मी असं काथ्यानी आणि साबणाने किंवा रेडवाल्या हार्पिकनी हे असं म्हणजे याचा फ्लोअरसुद्धा घासून घेते आणि भिंती वगैरे रोजच्या रोज मी घासत असते. आणि साधं खराट्याची क्लिनिंग नसते, म्हणजे मी खराट्याने वगैरे साधं घासून घेत नाही. इथे माझ्या घरी जे नळाला पाणी येतं हे बोरचं पाणी आहे, त्यामुळं म्हणजे पाण्यामध्ये गाळ वगैरे असतो, ज्यामुळं म्हणजे ह्या भिंती किंवा हे फ्लोअर वगैरे काळपट झालेला असतो, म्हणजे गाळ वगैरे साठून काळपट पडत असतो. त्यामुळं मला रोजच्या रोज असं काथ्याने आणि साबणाने असं घासणं हे गरजेचंच आहे. एखाद्या दिवशी जर नाही घासलं, खराट्याने जर घासलं तर मग ते एकदम म्हणजे कसं तरी वाटतं, व्यवस्थित क्लिनिंग वाटत नाही. त्यामुळं मी ते रोजच्या रोज हे बाथरूमचे नळ, फ्लोअर, भिंती सगळं सगळं घासून घेत असते. एक दिवसही मी असं आळसपणा करत नाही. आणि आता मी जे डबे वगैरे केलेले होते रिकामे ते सगळा पसारा मी इथे आता बाथरूममध्ये जमा करते. आणि सगळा पसारा जमा केला तर मग पुन्हा उठायची काही गरज नाही. त्यामुळं मी जेवढे डबे, टप वगैरे काय आहेत ते सगळे इथे जमा करून घेणार आहे अगोदर. आणि त्यानंतर मग एकदा सुरुवात केली की मग पूर्ण ते सगळे डबे फायनल घासून होईपर्यंत तिथून उठणारच नाही मी. आणि फ्रेंड्स, हा जो मसाल्याचा डब्बा दिसतोय ना, हा छोटावाला, तो आमच्या इथे काल म्हणजे होम मिनिस्टरचा कार्यक्रम होता आमच्या सोसायटीमध्ये, तर तिथे आम्हाला म्हणजे जेवढ्या बायका तिथे कार्यक्रमासाठी आल्या होत्या त्या सगळ्या बायकांना तसे मसाल्याचे डबे भेटलेले होते. आणि छान डबा आहे तो पण. आणि आता मी हा जो टप आहे मोठावाला हा हिरवा, तो मी म्हणजे जेवढं काही एक्स्ट्राचं सामान असतं रेशनचं ते सगळं याच्यामध्ये ठेवते. म्हणजे गहू, तांदूळ, ज्वारी जे काही एक्स्ट्रा असेल म्हणजे डबे भरून जे काही उरलेलं असतं ते सगळं सामान याच्यामध्ये ठेवते. आणि खूप मोठा टब आहे त्यामुळे सगळं सामान याच्यामध्ये बसतं. तर ते अगोदर मी घासून घेतलेलं आहे, कारण ह्या मोठ्या टपामध्ये हे जे छोटे छोटे भरण्या वगैरे आहेत त्या व्यवस्थित बसतील आणि सगळ्या भरण्या याच्यामध्ये बसू शकतात. त्यामुळे मी हे टप व्यवस्थित घासून घेतलेलं आहे. आणि त्यानंतर आता मी हे बारीक सारीक भरण्या वगैरे आहेत त्या सगळ्या घासून घेणार आहे. आणि कमीत कमी महिन्यातून एकदा तरी आपल्याला हे असे डबे वगैरे घासले तर मग आपले डबे चकाचक राहतात, नाहीतर मग असं एनी टाईम आपण त्याला फक्त थोडंसं पाण्याने वगैरे पुसून घेता येतं, पण असं पूर्ण सामान रिकामी करून व्यवस्थित स्वच्छ घासलं तर आपल्यालाही थोडंसं मनाला म्हणजे समाधान असतं की बाबा आपलं सगळं म्हणजे रेशन वगैरे सगळं सेफ आहे आणि सगळं व्यवस्थित आहे. आणि असं जर आपण डबे वगैरे घासायला काढले सगळे तर त्यामध्ये कुठलं सामान खराब झालं आहे, कुठलं चांगलं आहे हे सुद्धा आपल्याला व्यवस्थित बघता येतं. काही सामान डाळी वगैरे काही खराब झालेलं असतील, काही कीड लागलेली असेल तर ते आपल्याला उन्हामध्ये वगैरे टाकायला बरं पडतं. नाहीतर एनी टाईम आपण पोटमाळ्यावरती रोजचं सामान वगैरे आपण चेक करत नसतो, पण असं महिन्यातून एकदा जर आपण सगळं डबे वगैरे रिकामी केलं तर आपल्याला आपलं सामान पण व्यवस्थित राहतं आणि आपले डबे पण छान घासून निघतात आणि आपलं किचन पण एकदम क्लीन निघतं. तर आता इथे डबे घासून झाल्याच्यानंतर मी सुती कपड्याने हे डबे असं थोडंसं पुसून घेते आणि हवेला ठेवते. आणि ऑलरेडी याच्यातलं पाणी थोडंसं हे झालं होतं, निघालेलं होतं. फॅनच्या हवेला मी ठेवले होते डबे. पण जेव्हा हे डबे सुकतात तेव्हा याच्यावरती थोडंसं पाण्याचे वगैरे थेंबाचे म्हणजे निशाण वगैरे उमटलेले असतात. त्यामुळे जर आपण असं सुती कपड्याने जर हे डबे पुसून घेतले तर मग ते पाण्याचे थेंबाचे वगैरे निशाण पण उमटत नाहीत आणि डबे लवकरात लवकर सुकून पण जातात. कारण की आता दुपारी मी हे क्लिनिंग सुरुवात केली होती, तर आता म्हणजे 3:30 झालेले आहेत, तर थोड्याच वेळाच्या नंतर स्वयंपाकाचा पण टायमिंग होईल आणि त्यामुळं मला हे डबे जे आहेत ते पटापट हे रेशन वगैरे भरून ठेवलं तर मग पुन्हा काही टेन्शन राहणार नाही. आणि ज्या टायमामध्ये जर काम एखाद्या वेळेस जास्ती असेल, जास्ती प्रमाणात काम असेल, तर त्या टायमाला एक आयडिया करायची की जे जे गोष्ट आपल्याला आवडते ती गोष्ट पण सोबत सोबत करत राहायचं. तर मला इथे गाणे ऐकायला पण आवडतं, गाणे म्हणायला पण आवडतं, त्यामुळं मी टीव्हीवर ते गाणे वगैरे लावून गाणे ऐकत ऐकत ही कामं करते. म्हणजे कामाचं जास्ती दडपण पण येत नाही आणि हसत खेळत पूर्ण सगळी कामं कधी होतात हे पण आपल्याला कळत नाही. त्यामुळं मी अशा पद्धतीने माझी कामं करते. आणि आता इथे सगळे डबे सुकून वगैरे झालेले आहेत, तर आता मी हे सगळं रेशन याच्यामध्ये भरून ठेवते. आणि हे लाल तिखट वगैरे आहे तर हे पण पोटमाळ्यावरतीच ठेवते मी चटणी वगैरे जास्ती प्रमाणात, म्हणजे थोडीशी छोट्या डब्यामध्ये काढून घेते आणि बाकीचं हे पोटमाळ्यावरती अशा प्रकारे भरून ठेवते रेशन. आणि हे लाल तिखट म्हणा किंवा हे काळं तिखट म्हणा, हे मला गावावरून माझ्या सासूबाई पाठवून देतात. आणि छोटी नणंदबाई आहेत गावाला, तर त्या म्हणजे ह्या दोघीजणी ह्या अशा प्रकारचे मला मसाले वगैरे बनवून पाठवून देतात. बाकी मी आजपर्यंत म्हणजे हे काळा मसाला वगैरे स्वतः कधी केला नाही. आणि खूप टेस्टी असं हे मसाला जो आहे हे बनवतात. तर ह्या मसाल्यामुळे म्हणजे भाजीला एक छान अशी चव येते, म्हणजे नॉनव्हेजची म्हणा किंवा व्हेज म्हणा, कुठलीही भाजी असू दे, हे काळा मसाला तर खूप छान बनवतात माझ्या सासूबाई आणि नणंदबाई. तर ह्या एकदम बनवून देतात आणि त्यामुळं मी हे सगळं पोटमाळ्यावरती असं भरून ठेवते. तर आता इथे सगळं माझे जेवढं रेशनचं डबे होते सगळे भरून झालेले आहेत. आणि इथे मला वैभव पण मदत करत होता थोडीफार, म्हणजे डबे आणून देण्यासाठी वगैरे. तर सगळे मी डबे जे आहेत ते सगळे पोटमाळ्यावरती ठेवले आणि जे रोजच्या बेसिकमध्ये जे लागणारे डबे आहेत ते मी इथे खाली ठेवते, किचनच्या खाली.
आणि अशा पद्धतीने. पण नंतर माझ्या लक्षात आलं की हे पीठ आणि तांदळाचा डबा सारखं काढावं लागेल, त्यामुळं मी जे न लागणारे डबे आहेत रोजच्या ह्याच्यामध्ये ते अगोदर इथे पाठीमागं ठेवते. म्हणजे हे चण्याची डाळ भरलेली आहे, तेलाचे पॅकेट वगैरे, हे बिस्किटचं पॅकेट आणि बेसन वगैरे, हे रोजचं काही म्हणजे कंटिन्यू आपल्याला स्वयंपाकासाठी लागत नाही, तर ते मी पाठीमागं ठेवलं आणि जे लागणारे डबे आहेत ते पुढे ठेवले. त्यानंतर इथं आता सगळं म्हणजे किचन प्लॅटफॉर्मवरचा जेवढा पसारा होता ते सगळा पसारा मी काढून ठेवला. आणि आता त्यानंतर अगोदर याला एका सुक्या फडक्याने हे सगळं जेवढा कचरा पडला आहे तो सगळा मी बाजूला काढून ठेवते. आणि त्यानंतर जे घरामध्ये मी केमिकल बनवलेलं असतं, स्प्रे बॉटलमध्ये बनवून ठेवलेलं असतं, त्या केमिकलने मी हे पूर्ण किचन जे आहे ते क्लीन करून घेणार आहे. म्हणजे आणि हे केमिकल कसं बनवायचं हे मी तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये दाखवलं होतं, तर नक्की बघा. आणि ह्या केमिकलने पूर्ण किचन, पूर्ण भिंती किंवा किचन प्लॅटफॉर्म किंवा कुठलीही तेलकट वस्तू असते ती पूर्ण क्लीन अशी निघते. त्यामुळं मी रोजच्या क्लिनिंगमध्ये तर हे स्प्रे बॉटलमध्ये भरलेलं केमिकल वापरते आणि याच्याने फ्रीज वगैरे पण ह्याच केमिकलने मी क्लीन करून घेते, त्यामुळं खूप छान असं फ्रीज पण निघतं. तर आता इथे हे जे छोटंसं स्टँड आहे ते तुम्हाला दिसायला छोटंसं वाटत असेल, पण याच्यावरती भरपूर असे डबे बसलेले आहेत. तर आता तुम्ही बघाच किती डबे आहेत ते, म्हणजे जवळजवळ 17-18 डबे आहेत आणि बाकी अजून एक्स्ट्रा डबे पण याच्यावरती बसतात. तर एवढे डबे मी याच्यावरती बसवते व्यवस्थित. आणि अशा प्रकारे जर आपण एकसारख्या भरण्या जर किचनमध्ये ठेवल्या तर आपलं किचन छान दिसतं, नाहीतर एक वेगळी दुसरी वेगळी अशी जर भरणी ठेवली तर मग खूप खराब दिसतं तसं आणि त्याच्यामुळं म्हणजे किचनची जी इमेज असते ती खराब होते. आणि आपलं किचन जे आहे ते सुंदर दिसण्यासाठी काही खूप महागड्या वस्तूच घेतल्या पाहिजे असं काही नसतं, तर एकदम छोट्या छोट्या गोष्टी असतात ज्यामुळे आपलं किचन सुंदर दिसतं. आणि म्हणजे अशा काही छोट्या गोष्टी ज्या आहेत ते आपण विचार करून केल्या पाहिजे. आणि आता हे जे सामान आहे हे बाकी होतं भरायचं, पण स्वयंपाकाचा टाईम झाला होता आणि साहेब येण्याचा पण टाईम झाला होता, त्यामुळं मी ते जे उरलेलं जे सामान आहे ते नंतर भरून ठेवेन. तर आता इथे मी ऑलरेडी स्वयंपाकाला सुरुवात केलेली आहे. तर इथे आज मी अख्खा मसूर बनवत आहे. अख्खा मसूर आणि चपात्या, डाळ भात असं मी डिनर बनवणार आहे. तर इथे आता ऑलरेडी मी चपात्याचं पीठ वगैरे मळून घेतलं आहे आणि अख्खा मसूरला फोडणी देते. आणि त्यानंतर त्याचबरोबर नाश्त्यासाठी मी आता इथे मेदूवडा बनवणार आहे, कारण साहेब आल्या आल्या जेवण वगैरे करत नाहीत, तर थोडाफार नाश्ता करतात आणि त्यानंतर मग बाहेर फिरायला वगैरे जातात, इकडे तिकडे फिरून येतात, काही कामं असतील ते करतात आणि त्यानंतर मग उशिरा थोडंसं जेवण करतात, म्हणजे 9च्या सुमारास जेवण वगैरे करतात आणि त्यानंतर मग झोपायला जातात डायरेक्ट. तर आता इथे मी अगोदर हे भाजी बनवून घेते आणि त्यानंतर जेव्हा साहेब इथे स्टेशनला येतील तेव्हा मेदूवडे बनवायला सुरुवात करते. आणि इथे आता हे अद्रक लसणाची पेस्ट जे आहे ते पॅकेट संपलं होतं, तर आता दुसरं पॅकेट आणले न, म्हणजे रेशनमध्ये भरलेलं आहे, पण आता हे संपलेलं जे आहे ते थोडंसं बाकी होतं अजून, त्यामुळे मी ठेवलं. आणि आता इथे अख्खं मसूर शिजल्याच्या नंतर मी वडे बनवायला सुरुवात केली आहे, कारण आताच साहेबांचा फोन आला होता आणि ते स्टेशनला आलेत. तर चटणी तर माझी बनवून झालेली आहे ऑलरेडी, पण वडे बनवायचे बाकी होते आणि ते आता इथे झालेले आहेत. तर मी हे वडे जे आहेत ते हातानेच बनवते, प्लेट किंवा चम्मच याच्याने मी बनवत नाही. तर हे मला हातानेच व्यवस्थित असं येतात, प्लेटने चम्मचने मला येत नाहीत. तर फ्रेंड्स, आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून सांगायला विसरू नका. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पुन्हा भेटूया लवकरच नवीन एका छानशा ब्लॉगमध्ये. तोपर्यंत स्वस्थ रहा आणि मस्त रहा. बाय.